shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ठेवीवर व्याज देण्याचे आमिष दाखवत महिलेकडून नऊ वर्षापूर्वी नऊ लाख बारा हजाराची रक्कम ठेव म्हणून घेतली. नंतर ठेवीची रक्कम व त्यावरील व्याज अशी सुमारे अठ्ठावीस लाख चोवीस हजारांची रक्कम परत देण्यास टाळाटाळ करत ठेवीदार महिलाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी नगर शहरातील Shri Mahalakshmi multistate cooperative credit सोसायटीच्या संचालकासह सोळा जणांवर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी स्नेहा राजेंद्र राजपाल यांनी फिर्याद दिली आहे. पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या श्री संत जनार्दन स्वामी महाराज पायी दिंडीचे भिंगारमध्ये आगमन होताच हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भक्तिमय वातावरणात जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठलच्या गजरात स्वागत करण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांनी टाळ घेऊन जय हरी विठ्ठलाचा गजर करत दिंडीत सहभाग नोंदविला. हॉटेल व्यवस्थापकाला मारहाण केल्याप्रकरणी सचिन भानुदास कोतकरसह अकरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. तू हॉटेल यश पॅलेसमध्ये काम करायचे नाही, अन्यथा तुला नगरमध्ये राहू देणार नाही, जिवंत सोडणार नाही अशी धमकी देत सचिन कोतकर याच्या सांगण्यावरून आठ ते दहा जणांनी मारहाण केले असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहरातील तोफखाना व कोतवाली पोलीस ठाणे अतिसंवेदनशील मानले जाते. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या काही दिवसांपासून कायदा सुव्यवस्थेचे धिंदवडे निघाले आहे. काही दिवसांपूर्वी रामवाडी परिसरात गटात हाणामारी झाली अन जमावाने दुचाकीवर रॅली काढून परिसरात दहशत निर्माण केली. पाईपलाईन रस्त्यावर बेकरीत घुसून परप्रांतीय तरुणावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. दुसरीकडे दोघांना अपघाताचा बनाव करून रस्त्यावर अडवून लुटले, तर दोन दिवसापूर्वी बालिकाश्रम रस्त्यावर सराफ व्यावसायिकाला लुटले. त्यामुळे गुन्हेगारांना आता पोलिसांची भीतीच राहिली नाही अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे.
आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे त्र्यंबकेश्वर येथील श्री निवृत्तीनाथ महाराज दिंडी सोहळा निघाला असून नगर शहरात ahmednagar महापालिकेच्या वतीने स्वागत करताना प्रभारी आयुक्त सौरभ जोशी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उपायुक्त डॉक्टर विजयकुमार मुंडे, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, शहर अभियंता मनोज पाखरे, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहरे, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजन आदी उपस्थित होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.